बघा, राहुलने टाकली आहे शेंडी, टाकले ना आणि एक बॉय दिला. हा वरती सुळो. रापणकार जेव्हा होडी घेऊन जातात आतमध्ये तेव्हा त्यांका खांडाव दिसता, म्हणजे बांगड्याचा असतात किंवा तारलेचा असतात, तर खांडाव कसा दिसता काळा काळा काळावरती, तसा तुम्ही हय किनाऱ्यावर तुमका ज्या लाटांच्या पलीकडे किंवा अलीकडे काय समजता का की बाबा हयच मासो असा, माका हयच शेंडी टाकूची हा?
काय का
आमका जरा दाखवशी तुका खयचो मासो गावला तो बॉयट म्हणजे काय ता?
हे बघा, अंड्याची.
ही अंड्याची हा काय?
त्याचा पोटा.
परत एक टाकले, काहीतरी गावला म्हणता, मान हलवता म्हणजे काहीतरी असा. गावलो, पाणी येऊच्या आत येऊ गो हातात. इली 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 तीनच रे.
लहान. हो, हा लहानच आहे.
नमस्कार गाववाल्यानो, कोकणची कला संस्कृती यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत असा. तर आता मी असं आहे तोंडवळी या गावामध्ये. पाठीमागे बघू शकतास तुम्ही समुद्रा, सुरूची झाडा दिसतात. हे बघा दिसली पाठीमागे सुरूची झाडं आहेत माझ्या. तर आता आम्ही समुद्रावर जाऊया. थंबनेल बघून तुमका कळायलाच असत की व्हिडिओ कशाच्या संदर्भात हा. तर आज आपण समुद्रावर शेंडीनी मासेमारी करणार आहोत, जे का मालवणी भाषेत पागून मासेमारी म्हणतात. आणि जी पागून मासेमारी करतात त्या मासेमारीमध्ये मोजको असं मासो लागणार नाही, खैचो लागता. म्हणजे जे का आपण मिक्स मच्छी म्हणतो, मिक्स मासे म्हणतो, करमाट, त्या करमाट लागता. तर आता आपण जाऊया समुद्रामध्ये. आता थंय गेल्याच्या नंतर आवाज येत, कारण वाऱ्याचा आवाज असतो त्याच्यामुळे आवाज येत का नाही माहीत नाही, तरी पण मी मोठ्यानं बोलायचा प्रयत्न करतले. आणि आपल्याबरोबर राहुल असा, जे का पागूक येता, माका काय पागूक येणार नाही, पण आपण राहुल बरोबर जाऊया समुद्रावर आणि काय काय मासे भेटतात ते बघूया. चला आता भेटूया डायरेक्ट समुद्रावर. फायनली आपण सुरूच्या बनात पोचलो. या बघा सुरूचा बन, एका सुरूचा जंगल म्हणतात. ही लाकडं जेव्हा सुकतात त्यावेळा जी आपण चूल पेटवतो त्या चुलीसाठी ही लाकडं चांगली असतात जळाक. ही आता ह्यांनी लावले नाहीत बारकी बारकी रिसॉर्टच्या समोर. आणि ह्यो असा समुद्र, सूर्यास्ताचं दर्शन घ्यावा. आणि आता आपण जाऊया समुद्रावर. चला, शांत अशा समुद्रावर आपण इल्लो. आणि हे बघा पाठीमागे राहुल पाकता दिसता. राहुल सुरुवात केल्या ना पागूक, बघूया आता आपण पुढे. आता मासे किती गावतात ते आपण बघूया. सगळं करमाटच गावता, म्हणजे मिक्स टोळ म्हणा, बांगडो असतात तर किनाऱ्यात जास्त करून बोयटा गावतात. बोयटा बोयट ह्यो खाऊक मासो खूप सुंदर हा. त्यात बघूया, बघा टाकता. असा रे बघा, राहुलने टाकली आहे शेंडी, टाकले ना आणि एक बॉयट इला सुळो बघू. बॉयट काय? अरे बॉयट मेले आता.
वर.
हा वरती सुळो हा. तर आपण आता तोंडवळीच्या समुद्रावर असो आणि आपल्याबरोबर राहुल हा. राहुलच्या हातात शेंडी हा. दाखव राहुल शेंडी. जड असतात ना?
जड जड 4 किलो 5.
हा, तर आपण आता राहुलला विचारूया. तर राहुल, मी काय विचारताय, ही जी किनाऱ्यावर तुम्ही पागून मासेमारी करतास, कधीपासून करता तू?
हे एक आमचे कॉलेजला असताना, म्हणजे एक 11वी 12वी पासून आम्ही.
अच्छा, 11वी 12वी पासून करतो. पण ह्या वजन तुका उचलता?
हा, वजन.
हात वगैरे दुखत असते?
हात वगैरे दुखतात, पण एक छंद हा, त्यामुळे आवड हा.
हा, म्हणजे आवड हा. आणि ही जी किनाऱ्यावर मासेमारी करतास त्याच्यामध्ये खयचो खयचो मासो गावता?
साधारणतः बोट म्हणून मासो हा तो जास्तीत जास्त प्रमाणात गावता, बोट गावता.
जास्तीत जास्त बोईट गावता.
आणि अन्य सीझनमध्ये तुम्ही बघून गेलास तर कोकरी म्हणा.
कोकरी म्हणजे ती सीझन वाईज असतात.
हा, कोकरी, सुळे सीझन वाईज.
आणि अशी आपली कोलंबी वगैरे किनाऱ्यावर असता?
नाही, कोलंबी शक्यतो नाही, सगळी बाहेर,
शक्यतो नाही, ती सगळी बाहेरच. म्हणजे तुम्ही जी रापण लावतास, जे तुमची रापण संघ असा, रापणीर जेव्हा जातास तेव्हा पण जो मासो गावता पापलेट वगैरे तो सगळं आतमध्ये.
सगळं आत
म्हणजे जर शेंडीन पाकूक झाला तर तो मासो होय गावाचो नाही किनाऱ्यावर.
तो गावात.
किनाऱ्यावर फक्त बॉयट, कोकरी, अजून शक्यतो
बोट, कोकरी, सुळे म्हणा, शेतका म्हणा, आणि हा, आणि एक पावसाळ्याचा ज्यावेळी सीझन येतात, हा, त्यावेळी आपण एक समुद्रातली जी कुर्ली म्हणतो, समुद्रातली कुर्ली ज्या रंगीत कलरफुल असतात ती
सुळे, शेतका म्हणजे कापी वगैरे. पावसाळ्याचे सीझन. हां, कुर्ली म्हणजे म्हणजे आपण जी ह्याची खातो ती नदीतली ती खडपी.
कडपी, आणि ही समुद्रातली वेगळी असतात, थोडी रंगीत असतात.
हां, आणि ती रंगीत असता. ओके.
त्या सीझनमध्ये पाणी जरा थंड झाला त्याका आम्ही म्हणतो शेळ लागता.
हां, शेळ लागणार.
शेळ लागली की ती किनाऱ्यावर कुर्ली येतात, मग त्या सीझनला ती कुर्ली भेटते, कुर्ली भेटते.
ओके, त्या सीझनला कुर्ली असता. मग आता तुका काय काय गावला?
आता माझ्याकडे आता माका बोईट मासे गावले.
बोईट गावला.
हा, मोठे
म्हणजे जसं तू मगाशी सांगितलं जास्त प्रमाणात बॉईट गावता, बॉईट आणि सुळो.
बोईट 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 सुळो.
सुळो बरोबर. आणि आता ह्या पाण्याची म्हणजे कसं भरती सुकतीवर असता काय मासो गावना?
हा, आता मासं गावना या भरती सुट्टीवर पण असता. म्हणजे एक भरती ज्या जाता तेव्हा पण मासो गावता आणि ज्या पूर्ण सुट्टी जाता ओव्हटी पण आणि पाणी भराच्या टायमिंगला मासो.
ओटी. म्हणजे त्या टायमाकच येऊ गोया, म्हणजे उठसूट उठला शेंडी घेऊन पागू गेला मासो गावाचो नाही, तसं नाही.
हा, टायमिंगला घेऊन त्याने पाहू गेला तसा तसा
म्हणजे त्याचा पण काहीतरी टायमिंग आहे.
टायमिंग आहे.
तर आता आपण जाऊया पुढे, बघूया. आता तुका समजता कसं आधी बाबा माका हयच पागूचा आणि हयच माका मासो गावतलो, तर तुम्ही कसं काय म्हणजे गेस कसा करतास?
गेज म्हणजे सध्या असो विषय आहे की ह्या आता सीझन हा हेका ना लोळगी मिळतात. लोळगी म्हणजे बोयटाचोच प्रकार, पण तो अंड्याच्या बोयटाचो प्रकार, त्याका लोळगी म्हणतो.
बोयटाचोच प्रकार, अंड्याचो.
ती एकदम किनाऱ्यावर येऊन ना तो
हां
मासो एकदम किनाऱ्यावर येऊन बाहेर पळता असो, म्हणजे तो येताना दिसता की बाबा मासो येता येता असा.
हां, येता, हां,
तर लोळगी म्हणजे एकदम अंड्याचा भड, एकदम तुम्हाला किनाऱ्यावर दिसणार आणि बाहेर पण जाणार असा.
बाहेर पण जाणार. ओके.
मग ह्यो मासो असो गेस करायचो की
आता मी माझ्या जसं माहितीप्रमाणे रापणकार जेव्हा होडी घेऊन जातात आतमध्ये तेव्हा त्यांका खांडाव दिसता, म्हणजे बांगड्याचा असतात किंवा तारलेचा असतात, तर खांडाव कसा दिसता काळा काळा काळावरती, तसा तुम्ही हय किनाऱ्यावर तुमका ज्या लाटांच्या पलीकडे किंवा अलीकडे काय समजता का की बाबा हयच मासो असा, माका हयच शेंडी टाकूची हा?
खाणार कारल्याचा. काय काय वेळा कसं असतात की बोयटा पण असतात. आता मी तुमका ज्याप्रमाणे सांगितलं लोळगी म्हणजे किनाऱ्यावर येत, तशी ती बोयटा जी लाट येता बाहेरून त्याच्यात पण दिसतात, किंवा खांडवान जर असली बोयटा तर ती उडतात, खांडवी म्हणतो, कळप कळप हा एकत्रितपणा.
किनाऱ्यावर येणारे. हा हा, हा, खांडव म्हणजे कळप, म्हणजे एकत्रितपणा. हा बरोबर,
ते कळपान जर असली तर ती बोयटा उडतात, की समजायचा की बा बोयट मासो हा आहे आणि कळपाचो हा, मग तुम्ही ती शेंडी बिंडी पाजून तुमका जास्त प्रमाणात बोयट येतात.
उडतात, बरोबर. तर आता आमका जरा दाखवशी तुका खंयचो मासो गावला तो, बॉयट म्हणजे काय दा.
हे बघा, ह्या
अच्छा, पाठी झाबळीत ठेवलं,
बोयट मासो हा
म्हणजे ही तुझी आवड आहे, छंद, ज्या दिवशी खाऊचा.
छंद ह्या
अरे मोठा अरे.
ह्यो बोयट मासो हा, ह्यो एका लोळगी म्हणतात, ही अंड्याची अंड्याची, त्याच्या पोटामध्ये अंडा,
अच्छा, ही अंड्याची आहे काय? म्हणजे ह्याच्या पोटामध्ये अंडा आहे म्हणून एका लोळगी म्हणतात.
लोळगी म्हणतात.
ओके. तर जसं आपल्या राहुलनी सांगल्यान की मासो खंय असा ता तेका जो संकेत येता, म्हणजे जसं खंय तरी काळा दिसना किंवा लाट जेव्हा उडता तेव्हा त्या लाटेमध्ये पण तेंका दिसता. शेवटी ती जी पद्धत आहे ती तेंकाच समजतली, आपल्याक समजाची नाही. जेंका माहीत असा तेंका बरोबर कळता की बाबा हयच मासो हा, त्याच्यामुळे बरोबर ती थंयच टाकतली शेंडी. आता तो बघा त्यांनी म्हणजे प्रॉपर अशी हातात बितात घेतले ना, आणि आता तो बघता खंय मासो असतात आणि तो बरोबर जाऊन थंयच टाकतलो. आता तो प्रकार आपण काय तो परत एकदा बघूया. आता ही राहुलने टाकले ना शेंडी, आम्ही त्याच्यात बघूया काय गावता.
एक बॉल, एक बॉल.
असा रे बॉयट हा.
कुठला मासा? कुठला मासा पकडला?
बॉयट बॉयट.
म्हणजे बांगडा का?
नाही नाही, बांगडा नाही,
तारली?
तारली पण नाही, बॉयट.
पहिल्यांदा बघितलंय ना आता मासा.
चविष्ट लागतो.
कसा असतो हा?
पर्यटक इलत त्यांका तो मासो म्हणजे काय माहीत नाही, खयचो मासो तो विचारतात, बांगडो हा काय तारली हा, तेका धरू गाव येणार नाही बघा. परत एक टाकल्यान, आता बघूया काय गावता. शक्यतो बॉयट नाही तर सुळोच असता, एखादो खयचो तरी मासो वेगळो इलो तर मगाशी जसा सांगल्यान त्यांनी तसा. आता वडूक घेतल्या ना, बघा त्याका काहीतरी दिसला. आता बघूया काय गावता. मगाशी एक फेरी फुकट गेली, काहीतरी गावला म्हणता, मान हलवता म्हणजे काहीतरी असा, आणि काहीतरी असला का असं खाली दाबून घेऊ बाई वरती. अरे वा, दोन बोयटा दिसतात, दोन नत ना, दोन बोयटात आणि या खगड्या
या?
नाही, तीन आहेत रे,
हो, हा लहानच आहे.
तीन होते ना, तब उडवला आतमध्ये. पर्यटक घेऊन जातात. दोन त्यांनी मागल्यान पर्यटकान, तेका भाजून खावची होत वाटता.
त्यांनी ग्लासात भरले आणि त्याच्यात पाणी भरले आणि आता घेऊन जातलो. त्याका जिवंत ठेवचे होत वाटतं. का त्याका दिसला मारल्यान बरोबर गोल पडाक होई आणि जा काय खांडाव असा त्याच्यावरच पडाक होई, मग बरोबर गावतले. हे बघा, हे कुर्ली असा काहीतरी आता गमाची नाही काहीतरी. हा ही बघा, ही काहीतरी होती, पाणी येऊच्या आत लागा गो हाताक. हे बघा, हया मात अशी चावली तर फोडून काढतली. त्याचा काटो माका भेटणार नाही खया तो. गावलो गावलो, पाणी येऊच्या आत येऊ गो हातात. इली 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 इली. हे बघा, राहुल खेकडो पकडलाय. थांबा, धुवून दाखवते तुमका. बघा त्याचे नांगे बघा कसले आहेत ते. हे बघा, मग अशी आपल्या कुर्ली गावलेली, बुडबुडे येतात बघा. बघा भांबुर्टो बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते का माका सांगा कमेंट करून. आमच्याकडे का भांबुर्टो बोलतात. आणि ह्याचा सार मस्त होता. मी काय खाणार नाही, आमच्या आईने खातात, पप्पानी. तो एकच भेटलो, त्याचा काय उपयोग नाही. असे 10 एक तरी होय. हा राहुल, हे 10 एक तरी होय ना? अरे गावला काय हा बॉयट मोठा. अरे बघू, वाव, मेहनत रंग लाई. हे बघा, पाटी बॉयटाच बॉयटा असत.
किलो पाव.
बघा पळायला बघतोय, त्याका जाऊचा असा. त्याका आता आपण थोड्या वेळान सोडून देऊया. आणि एकच गावलो, एक घेऊन काय करतलो.
चला, आता ह्या भांबुर्ड्याक सोडूची वेळ इल्लली हा. आता आपण त्याका सोडून देऊया, बघूया खंय जाता तो. पुढून हात लावला तर चावतलो. ए चल, असो काय पाण्यात सोडूया, पाण्यात पळतलो. पाणीला पाणीला नाही जाणार भंगलो. ए चल, मेलो की काय? नाही, बुडबुडे येतात म्हणजे जिवंत. परत पाणी इल्यावर सोडूया. पुढे जाऊया वायच. इला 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 इला, पाणी इला, पाणी इला, पाणी इला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, तो बघा, तो बघा, गेलो मातीत. काढून दाखव तुमका परत. हेच काहीतरी या. ह्यो बघा, पाणी येऊच्या आत काढू गयो, नाही तर परत पळतलो. ह्यो बघा, म्हणजे याचा अर्थ मेलो नाही हा, जिवंत. परत पाण्यात सोडूया. ए बाबा, आता जा, येऊ नको, चल वाटेक लाग जात. हां, परत मातीयेत खेका जात. तुका आता उडवतोय मी आतमध्ये. चल वाटेक लाग. तो बघा, परत मातीयेत गेलो. मरा नाही ते का. चला, ए काय करूया, जाऊया. राहुल कंटाळलो, कारण त्या शेंडियेचं वजन भारी असतं. 10 वेळा आता टाकणं, ते एक दोन शेंडीमध्ये जर गावला तर बरा पडता.
नाव मोठे असं वाटतं.
हे मेला आणि जिवंतच हा. तो फडफडता. एका टायमाचा निस्त्याक झाला ना रे, बरोबर ना? तरी आम्ही ते दोन त्या पर्यटकाक दिलं. म्हणजे किती बोयटा होती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि ती 2, 9 आणि एक सुळो, 10 मासे गावले. किती अर्ध्या तासात ना? बस झाला, एका टायमाचा निस्त्याक झाला दोघा जणांचा, खूप झाला. चल भर पिशेत भर, काय त्या जाबळेत भर. राहुल कसं वाटतं मग? भारी, एकदम ताजे मासे खाऊ मजा येतं ना. मुंबईत काय ते मला बर्फाचे. हां, हे आपले कसं पटकन इला शेंडी घेऊन दोन मारले, काय ताजे ताजे मासे खाऊ बरे. ह्याचा कोकणचा सौंदर्य. तर चला मंडळी, आता निरोप घेऊया. काळोखो पडलो हा आणि बरेचसे 10 एक मासे गावले आहेत, म्हणजे 7-8 बोयटं असत आणि एक सुळो हा. म्हणजे एका टायमाचा निस्त्याक झाला. ते जर बाजारात घेऊन गेलो तर 150 रुपये होय ना, 150 रुपये. आणि ते पण ताजे नाही गावाचे, ते बर्फातले गावतले. हे कसे आपले शेंडी घेऊन इला, 2-4 टाकले, काय ताजे मासे खाऊ गावतात. तर आता ह्यो व्हिडिओ आपण आहेच थांबवूया, भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय शिवराय.